हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, आपली 2025ची काउन्सिलिंग कधी सुरू होईल आपण ते आज डिस्कस करणार आहोत. याबरोबर आपण काय पाहणार आहोत, महाराष्ट्रामध्ये MBBS आणि BMS government आणि प्रायव्हेटसाठी कॅटेगरी वाईज 2025चा सेफ स्कोअर काय राहील, जेणेकरून विद्यार्थी त्या स्कोअरला जर असतील तर ते 100% लागून जातील, MBBS असेल किंवा BMS असेल. आणि आपण काय पाहणार आहोत, मुलांना आणि मुलींना MBBS असेल किंवा BMS असेल यांना सीट्स किती आहेत 2025च्या काउन्सिलिंगला आपण त्या देखील पाहू. I know मी सर्व कॅटेगरीमध्ये तुम्हाला शेअर केलेलं आहे, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे, MBBS आणि BMS government आणि प्रायव्हेट मुलांच्या आणि मुलींच्या सीट्स काय आहेत मी तुम्हाला ते शेअर करणार आहे. आणि ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये MBBS आणि BMS साठी कॉलेजेस किती आहेत आणि सीट्स किती आहेत आणि कोणत्या सीट्स कोणत्या कोट्याला शेअर करण्यात आलेले आहेत हे सांगणार आहे तुम्हाला. आणि शेवटचं ओव्हरऑल काही नोट्स आहेत त्या देखील मी तुम्हाला क्लिअर करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा नीटचा रिझल्ट लागलेला आहे, तर नीट 2025ची काउन्सिलिंग कधी सुरू होईल आपण ते पाहणार आहोत. यानंतर महाराष्ट्रामध्ये MBBS आणि BMS, MBBS आणि BMS जास्त हेच कोर्स करतात विद्यार्थी, त्यामुळे हा टॉपिक मी शेअर करत आहे. ओके, तर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मुलांना आणि मुलींना 2025चा सेफ स्कोर काय येणार आहे आपण तो पाहणार आहोत. आणि ओव्हरऑल सीट्स किती आहेत कॉलेजेसमध्ये आणि कॉलेजेस किती आहेत ते देखील डिस्कस करणार आहोत. आणि महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये कॅटेगरी वाईज सीट्स किती देण्यात आलेले आहेत, कॅटेगरी वाईज सीट्स किती देण्यात आलेले आहेत, MBBS असेल किंवा BMS असेल, गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटला. आलं लक्षात? आता हे चार टॉपिक आहेत, आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा महाराष्ट्रामध्ये MBBS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन पहा आणि 2025चा सेफ स्कोर काय येईल पहा. ओके, सो गाईज, महाराष्ट्रामध्ये MBBS गव्हर्नमेंटसाठी 41 कॉलेजेस आहेत, सीट्स आहेत ना 5850 आहेत गव्हर्नमेंट MBBS साठी महाराष्ट्रामध्ये. MCC 15% all India quota, central गव्हर्नमेंटचा जो कोटा असतो त्या ठिकाणी 909 जागा देण्यात आलेल्या आहेत. आलं लक्षात? आता आपण सेफ स्कोर पाहू मुलांचा आणि मुलींचा, ॲज वेल ॲज सीट्स देखील शेअर करेल मी तुम्हाला. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, पहिल्यांदा मी MBBS गव्हर्नमेंटचं सांगणार आहे. ओके, सो गाईज, या ठिकाणी मुलांचा कट ऑफ आहे, या ठिकाणी मुलींचा कट ऑफ आहे. ओके, तर मुलांचा सेफ स्कोर काय राहील 2025 साठी तो पहा. ओके, सो गाईज, ओपन साठी 522, सीट्स किती आहेत? 763. ओके, यानंतर मुलींना ओपनचा चालू आहे का, ओपनचं मुलींचा कट ऑफ काय येऊ शकतो? सेफ स्कोर 2 तर 362 एवढ्या सीट्स मुलींना देण्यात आलेल्या आहेत ओपनच्या. ओके, यानंतर SC category पहा, मुलांना 442 हा सेफ स्कोर राहील गव्हर्नमेंट MBBS साठी. 390 सीट्स आहेत SC कॅटेगरीसाठी. 444 मुलींना हा सेफ स्कोर राहील गव्हर्नमेंटसाठी आणि 183 सीट्स आहेत SC कॅटेगरीच्या मुलींना. ओके, यानंतर ST category पहा, 341 हा सेफ स्कोर राहील, 209 SC ST साठी सीट्स आहेत 2025च्या काउन्सिलिंगला. नवीन कॉलेज आले तर इन्क्रीज होतील. मुलींना 347 सेफ स्कोर आहे STच्या आणि 98 एवढ्या सीट्स आहेत STच्या मुलींना. ओके, यानंतर VJ category 483 एवढा सेफ स्कोर राहील, 90 सीट्स आहेत मुलांसाठी. यानंतर मुलींना 479 एवढा सेफ स्कोर राहील आणि 72 सीट्स आहेत. ओके, यानंतर NT1 साठी पहा, 473 हा सेफ स्कोर आहे मुलांसाठी आणि 75 सीट्स आहेत. ओके, यानंतर मुलींना 476 हा सेफ स्कोर राहील आणि त्या 35 सीट्स आहेत गव्हर्नमेंट MBBS साठी. ओके, यानंतर NT2 चा पहा, 493 हा सेफ स्कोर राहील मुलांसाठी आणि 103 जागा गव्हर्नमेंट MBBS साठी आहेत. ओके, 497 हा मुलींसाठी सेफ स्कोर राहील, या ठिकाणी 50 सीट्स देण्यात आलेले आहेत. ओके, यानंतर NT3, okay, 519 एवढा सेफ स्कोर राहील NT3च्या मुलांना गव्हर्नमेंट MBBS साठी 2025 ला आणि 60 एवढ्या सीट्स आहेत फक्त त्यांना. ओके, मुलींना 512 एवढा सेफ स्कोर राहील आणि 28 सीट्स देण्यात आलेले आहेत. ओके, यानंतर OBC oblique SBC 518 हा मुलांचा सेफ स्कोर राहील गव्हर्नमेंट MBBS साठी आणि 567 जागा देण्यात आलेल्या आहेत या दोन कॅटेगरीमध्ये. ओके, यानंतर मुलींना 520 एवढा कट ऑफ येऊ शकतो, म्हणजे एवढा सेफ स्कोर राहू शकतो आणि 269 एवढ्या सीट्स देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर SEBC जी नवीन कॅटेगरी आलेली आहे, मुलांना 506 हा सेफ स्कोर आहे, 299 या सीट्स आहेत SEBCच्या मुलांना आणि मुलींना 503 हा सेफ स्कोर आहे आणि 140 एवढ्या सीट्स आहेत SEBCच्या मुलींना. ओके, शेवटचा पहा EWS 491 हा सेफ स्कोर राहील मुलांसाठी, 300 जागा देण्यात आलेल्या आहेत, 487 हा सेफ स्कोर राहील मुलींसाठी आणि या ठिकाणी 141 जागा देण्यात आलेल्या आहेत. लक्षात आपण काय डिस्कस केलेलं आहे, आपण Maharashtra मध्ये MBBS गव्हर्नमेंटसाठी category wise cut off safe score काय राहील आणि त्यांच्या सीट्स काय राहील मुलांच्या आणि मुलींच्या, ते डिस्कस केलेलं आहे. ओके, यानंतर आता आपला दुसरा टॉपिक काय आहे, Maharashtra मध्ये MBBS private 2025चा safe score आणि information. Okay, so guys, information colleges आहेत 23. MBBS प्रायव्हेटचा आपण डिस्कस करत आहोत आता. ओके, सीट्स आहेत 3220. IQ ला सीट्स गेलेले आहेत 472. IQ म्हणजे 3 टाइम पीस नुसार मी तुम्हाला सेपरेटली व्हिडिओमध्ये डिस्कस करेल ती. ओके, आता कट ऑफ पहा गाईज. सो गाईज, पहिल्यांदा ओपनचं पहा. ओपनचं MBBS private open. Okay, 483 मुलांचा सेफ स्कोर आहे. 1151 एवढ्या सीट्स आहेत MBBS प्रायव्हेटसाठी ओपनच्या मुलांना. 487 मुलींचा सेफ स्कोर आहे आणि 491 एवढा सीट्स आहेत Maharashtra मध्ये MBBS प्रायव्हेटसाठी ओपनच्या मुलींना. ओके, यानंतर SC category 435 एवढा सेफ स्कोर आहे. 137 मुलांसाठी 137 जागा आहेत. या ठिकाणी 430 हा मुलींचा सेफ स्कोर आहे. 59 एवढ्या जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर ST category प्रायव्हेटसाठी 335 एवढा सेफ स्कोर आहे मुलांचा. MBBS प्रायव्हेटसाठी 74 एवढ्या सीट्स देण्यात आलेल्या आहेत. 331 मुलींचा सेफ स्कोर राहील आणि 32 सीट्स मुलींना देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर VJ category पहा, 471 मुलांचा सेफ स्कोर राहील. 80 जागा देण्यात आलेल्या आहेत मुलांना. 474 मुलींचा सेफ स्कोर राहील आणि फक्त आणि फक्त 14 जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर NT1 462 एवढा सेफ स्कोर राहील. 27 एवढ्या सीट्स देण्यात आलेल्या आहेत मुलांना. 467 एवढा मुलींचा सेफ स्कोर राहील आणि 11 सीट्स एवढ्या देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर NT2 पहा, 490 एवढा सेफ स्कोर आहे. 37 जागा देण्यात आलेल्या आहेत मुलांना. 490 मुलींचा सेफ स्कोर राहील आणि फक्त आणि फक्त 16 जागा देण्यात आलेल्या आहेत प्रायव्हेट MBBS साठी. ओके, यानंतर NT3 485 हा सेफ स्कोर आहे मुलांसाठी, 21 जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर 479 मुलींचा सेफ स्कोर आहे आणि फक्त 9 जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर OBC oblique SBC 479 एवढा सेफ स्कोर राहील. 201 एवढ्या सीट्स देण्यात आलेल्या आहेत मुलांना. 482 मुलींचा एवढा सेफ स्कोर राहील. या ठिकाणी 86 म्हणजे 86 जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर नवीन कॅटेगरी काय आहे? SEBC. SEBC साठी 477 एवढा सेफ स्कोर आहे MBBS private साठी. 299 सीट्स देण्यात आलेले आहेत मुलांना. मुलींचा कट ऑफ 473 सेफ स्कोर आहे आणि 140 एवढ्या सीट्स देण्यात आलेल्या आहेत. ओके, प्रायव्हेटसाठी या ठिकाणी सीट्स नसतात पण रिझर्वेशनचा तुम्हाला बेनिफिट भेटतो. ओके, तर आता आपण काय पाहिलेलं आहे, Maharashtra मध्ये MBBS प्रायव्हेटसाठी 2025चा सेफ स्कोर काय राहील ते पाहिलेलं आहे आपण कॅटेगरी वाईज आणि सीट्स किती आहेत मुलांना आणि मुलींना. आलं लक्षात? आता पहा. ओके, पहिली नोट पहा गाईज, महाराष्ट्रामध्ये MBBS प्रायव्हेटला IQच्या सीट्स आहेत ना 472 देण्यात आलेल्या आहेत. IQ तिप्पट फीसनुसार जास्त विद्यार्थी त्या ठिकाणी जात नाहीत आणि या सीट्स लास्टला देखील भरून घेतल्या जात नाहीत. लक्षात, हे लक्षात राहू द्या. ओके, यानंतर पुढची नोट पहा. वेदांता पालघरचं कॉलेज आहे ज्याची फीस 18 लाख आहे आणि एक मायनॉरिटीचं जालनाचं कॉलेज आहे. या दोन्हीचे मिळून 300 जागा देखील मायनस होणार, मेरिट प्रमाणे तयार नाहीत येणार, कारण की मायनॉरिटीच्या कॉलेजला मायनॉरिटीचे विद्यार्थी लागणार आणि पालघरला म्हणजे वेदांता कॉलेजला बजेट कुणाचंच परवडणार नाही, कॅटेगरीचा बेनिफिट त्या कॉलेजला नाहीये. लक्षात समजलं तुम्हाला? तर आता आपण काय डिस्कस करणार आहोत BMS गव्हर्नमेंटसाठी. ओके, मोस्टली सर्व विद्यार्थी MBBS नंतर जर नंबर नाही लागला आपला तर BMS चा विचार करतात, BDS BHMS चा विचार करत नाहीत. ओके, लक्षात? तर आता आपला तिसरा टॉपिक काय आहे, महाराष्ट्रामध्ये BMS government 2025 साठी सेफ स्कोर काय आहे आणि इन्फॉर्मेशन काय आहे. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, कॉलेजेस आहेत 22, सीट्स आहेत 1786, AACCC जी की सेंट्रल गव्हर्नमेंटची 15% ऑल इंडियाची काउन्सिलिंग आहे, या ठिकाणी 270 जागा देण्यात आलेल्या आहेत BMS गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? आता आपण कट ऑफ आणि सीट्स पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा ओपनचं. आलं लक्षात? आता आपण BMS गव्हर्नमेंटचं पाहत आहोत. ओके, कॅटेगरी वाईज. ठीक आहे, सो गाईज ओपनसाठी 427 एवढा सेफ स्कोर आहे, 269 एवढ्या सीट्स आहेत BMS गव्हर्नमेंटसाठी ओपनच्या मुलांना. तर मुलींना 430 हा सेफ स्कोर आहे, तर सीट्स किती आहेत 126. ओके, यानंतर SC category 383 हा सेफ स्कोर आहे BMS गव्हर्नमेंटसाठी, 119 एवढ्या सीट्स देण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, यानंतर 379 मुलींचा सेफ स्कोर आहे SCच्या आणि 56 सीट्स देण्यात आलेले आहेत. ओके, यानंतर आहे ST category 275 हा सेफ स्कोर आहे BMS गव्हर्नमेंटसाठी, 65 जागा देण्यात आलेल्या आहेत मुलांना. यानंतर 270 मुलींचा सेफ स्कोर राहील आणि या ठिकाणी मुलींना 30 जागा देण्यात आलेल्या आहेत BMS गव्हर्नमेंटसाठी. ओके, यानंतर VJ category 425 मुलांचा सेफ स्कोर राहील, 28 जागा देण्यात आलेल्या आहेत फक्त आणि 422 मुलींचा सेफ स्कोर राहील आणि 13 सीट्स देण्यात आलेले आहेत. ओके, यानंतर NT1 402 हा सेफ स्कोर राहील मुलांसाठी, 23 जागा देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी 405 हा मुलींचा सेफ स्कोर राहील आणि 11 जागा त्या मुलींना देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर NT2 397 हा सेफ स्कोर राहील BMS गव्हर्नमेंटसाठी, 31 जागा देण्यात आलेल्या आहेत मुलांसाठी. तर मुलींना 401 हा सेफ स्कोर राहील BMS गव्हर्नमेंटसाठी आणि 15 जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर आहे NT3 416 हा सेफ स्कोर राहील मुलांसाठी आणि 19 जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर मुलींना 419 हा सेफ स्कोर राहील आणि फक्त आणि फक्त 9 जागा देण्यात आलेल्या आहेत BMS गव्हर्नमेंटसाठी. ओके, यानंतर OBC oblique SBC 423 हा सेफ स्कोर राहील BMS गव्हर्नमेंटसाठी, 174 जागा देण्यात आलेल्या आहेत मुलांसाठी.
मुलींना 417 हा सेफ स्कोर आहे आणि BMS seats देण्यात आलेले आहेत. ओके, यानंतर SEBC ची नवीन कॅटेगरी आलेली आहे, 400 हा सेफ स्कोर राहील, 92 सीट्स देण्यात आलेले आहेत मुलांना. ओके, मुलींसाठी 390 हा सेफ स्कोर राहील, 43 जागा देण्यात आलेल्या आहेत BMS गव्हर्नमेंटसाठी. ओके, यानंतर शेवटची कॅटेगरी काय आहे? EWS 398 हा सेफ स्कोर आहे मुलांसाठी, 92 जागा देण्यात आलेल्या आहेत आणि मुलींसाठी 393 एवढा स्कोर राहू शकतो आणि 43 सीट्स देण्यात आलेले आहेत मुलींना. आलं लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे, Maharashtra मध्ये BMS गव्हर्नमेंटसाठी किती कॉलेजेस आहेत आणि किती सीट्स आहेत ते पाहिलेलं आहे आणि त्या सीट्स कॅटेगरी वाईज किती देण्यात आलेले आहेत आणि मुलांचा सेफ स्कोर काय आहे, मुलींचा सेफ स्कोर काय आहे, आपण ते पाहिलेलं आहे. आलं लक्षात? आता मोस्टली सगळ्यात इम्पॉर्टंट आहे BMSचं प्रायव्हेटचं, जे की चौथा टॉपिक आहे आपला, सर्वांना हा कट ऑफ पाहिजे. ओके, सो गाईज पहा, चौथा पॉईंट आपला, Maharashtra मध्ये BMS private 2025चा safe score काय आहे आणि इन्फॉर्मेशन पहा. सो गाईज पहिल्यांदा कॉलेजेस पहा, 104 BMS प्रायव्हेटसाठी 104 कॉलेजेस आहेत, सीट्स आहेत 8181. ओके, IQ ला यामधल्या सीट्स किती गेलेल्या आहेत? 1226 आणि 15% ऑल इंडिया कोटा प्रायव्हेटचा ओनली Maharashtra मधला 1142 सीट्स देण्यात आलेले आहेत. हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट राहील ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आलेला आहे चांगलं कॉलेज भेटण्यासाठी, तो तुम्हाला मी नंतर शेअर करेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण सीट्स आणि कट ऑफ पाहू, safe score. Okay, so guys आता आपण काय पाहणार आहोत, BMS प्रायव्हेटचं पाहणार आहोत कॅटेगरी वाईज. आलं लक्षात? सो गाईज ओपनसाठी 290 हा सेफ स्कोर राहील, 2267 जागा मुलांसाठी आहेत, मुलींचा 295 हा स्कोर राहील, 973 तेवढ्या जागा देण्यात आलेल्या आहेत मुलींना. ओके, यानंतर SC category 265 एवढा सेफ स्कोर राहील, 302 जागा देण्यात आलेल्या आहेत SC कॅटेगरीसाठी. यानंतर मुलींचा 267 हा सेफ स्कोर राहील, 129 जागा देण्यात आलेल्या आहेत BMS प्रायव्हेटसाठी. ओके, यानंतर ST category 219 मुलांसाठी सेफ स्कोर आहे, 160 जागा देण्यात आलेल्या आहेत. यानंतर मुलींचा 209 एवढा सेफ स्कोर राहील, 70 जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर VJ category 270 एवढा सेफ स्कोर आहे मुलांसाठी, या ठिकाणी 70 जागा देण्यात आलेल्या आहेत BMS प्रायव्हेटसाठी. मुलींचा 274 हा सेफ स्कोर आहे आणि 29 जागा देण्यात आलेल्या आहेत मुलींना. ओके, यानंतर NT1 272 एवढा सेफ स्कोर आहे मुलांसाठी, 55 जागा देण्यात आलेल्या आहेत फक्त. यानंतर मुलींचा 277 हा सेफ स्कोर आहे आणि मुलींना 26 जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतरची कॅटेगरी आहे आपली NT2. NT2 साठी 274 हा सेफ स्कोर आहे मुलांसाठी, 81 सीट्स देण्यात आलेले आहेत. 278 हा मुलींचा सेफ स्कोर आहे, त्या 30 सीट्स देण्यात आलेले आहेत. ओके, यानंतर NT3 295 हा सेफ स्कोर आहे मुलांसाठी, 46 जागा देण्यात आलेल्या आहेत. मुलींना 290 सेफ स्कोर आहे आणि 21 जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर OBC oblique SBC 278 हा सेफ स्कोर आहे मुलांसाठी, 438 जागा देण्यात आलेल्या आहेत या दोन कॅटेगरीमध्ये. ओके, 270 हा मुलींचा सेफ स्कोर आहे, 185 एवढ्या सीट्स देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर SEBC जी नवीन कॅटेगरी आहे 245 हा सेफ स्कोर आहे मुलांसाठी, 461 एवढ्या सीट्स देण्यात आलेल्या आहेत. मुलींना 249 हा सेफ स्कोर आहे, 157 एवढ्या सीट्स देण्यात आलेल्या आहेत. ओके, या ठिकाणी EWS ला सीट्स नसते पण कॅटेगरीचा तुम्हाला बेनिफिट भेटतो. आलं लक्षात? आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, Maharashtra मध्ये BMS प्रायव्हेटसाठी 2025चा सेफ स्कोर काय आहे कॅटेगरी वाईज आपण तो पाहिलेला आहे आणि सीट्स किती आहेत 2025च्या काउन्सिलिंगला मुलांना आणि मुलींना आपण ते देखील डिस्कस केलेलं आहे. गाईज एक नोट पहा, नोट काय आहे, VJ NT1 NT2 NT3 या विद्यार्थ्यांना जास्त सीट्स नसतात, यामुळे तुम्हाला SML खूप इम्पॉर्टंट आहे. लक्षात? आता SML च्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते डिस्कस करेल. ओके, आता यानंतर काही नोट्स आहेत त्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिली नोट पहा, only safe score expected 2025 counselling. Guys मी तुम्हाला फक्त आणि फक्त सेफ स्कोर सांगितलेला आहे. यामध्ये मी अगोदरच्या ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्कस केलेला आहे तो शेवटच्या राऊंड पर्यंतचा कट ऑफ आहे बरं का गाईज, शेवटच्या राऊंड पर्यंतचा कट ऑफ आहे, शेवटचा विद्यार्थी तिथपर्यंत लागू शकतो. आता मी फक्त तुम्हाला काय सांगितलेलं आहे, फक्त आणि फक्त 2025चा एक्सपेक्टेड सेफ स्कोर सांगितलेला आहे कॅटेगरी वाईज. आलं लक्षात? कन्फ्यूज होऊ नका, क्लिअर क्लिअर सांगतो तुम्हाला, कारण की कट ऑफ मी आता गेल्या वेळेस तुम्हाला 508 सांगितला होता, पण या ठिकाणी 522 देखील सांगितलेला आहे. हा सेफ स्कोर आहे, या ठिकाणी तुम्ही 100% लागतात या सेफ स्कोरमध्ये. ओके, याच्यावरही असताल किंवा इतक्या स्कोरपर्यंत असताल तर 100% लागतात. ह्याच्या खालचे जे विद्यार्थी असतील राऊंड 2 किंवा राऊंड 3 यामध्ये लागतात. मी सेफ स्कोर सांगितलेला आहे तुम्हाला, आताच क्लिअर होतो. ठीक आहे, यानंतर पुढची नोट पहा, 2025 ची काउन्सिलिंग जी आहे ती 20 जुलै नंतर सुरू होऊ शकते. 20 जुलै नंतर पहिल्यांदा PWD ची नोटीस येईल, त्यानंतर ऑल इंडियाची काउन्सिलिंग सुरू होईल, त्यानंतर आपली सुरू होईल महाराष्ट्राची ओव्हरऑल. लक्षात? समजलं तुम्हाला? 20 जुलै पकडून चला. ओके, डॉक्युमेंट सगळे क्लिअर करून ठेवा. आणि शेवटचं काय आहे गाईज, Maharashtra मध्ये वेटरनरीचे जे 6 कॉलेज आहेत त्याची काउन्सिलिंग एक साधारणतः जुलैच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार आहे. आलं लक्षात? तर ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट असेल किंवा PAP certificate असेल वेटरनरीच्या विद्यार्थ्यांनी काढून ठेवावे, व्हेरिफिकेशन करून ठेवावे. डिफेन्स पर्सन असतात किंवा फ्रीडम फायटर असतात. ओके, आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. ओके, आणि काही विचारायचं असेल डिटेल्स वाईज तुम्हाला सेफ स्कोर, तुम्ही सेफ आहात का नाही, तर कमेंटमध्ये सरळ सरळ तुमची कॅटेगरी टाका, तुमचा स्कोर टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका आणि तुम्हाला काय पाहिजे ते टाका, मी तुम्हाला आन्सर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.